नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी निवांत झोप यावी, अगदी गाढ झोप लागावी, झोप येत नसेल तरी देखील सहजतेने या उपायाने झोप लागते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर रात्री झोपण्यापूर्वी याप्रमाणे गावरान तूप घेऊन नॉर्मल कोमट करून घ्या व आपल्या नाभीमध्ये दोन थेंब व नाकाच्या दोन्ही नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब याप्रमाणे टाकून घ्यायचे आहे. आणि याबरोबरच अर्धा चमचा भरून बडीशोप व अर्धा चमचा भरून जिरे हे घ्यायचे आहे व जेवणाआधी किमान दोन तास आधी हे भिजून घ्या. ज्याप्रमाणे मी दाखवले आहे ना त्याप्रमाणे हे पाण्यामध्ये भिजून घ्यायचे आहेत. आणि रात्री झोपताना हे नॉर्मल कोमट करून यामधील जिरा देखील खायचा आहे व यामधील जे बडीशोप आहे ही बडीशोप देखील आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे आणि नंतर झोपायचे आहे. यामुळे अनिद्रेचा त्रास सहजतेने निघून जाण्यास मदत होते. अवघ्या एका दिवसातच तुम्हाला यापासून लगेच फायदा जाणवेल. किती वर्षापासून जरी तुम्हाला हा त्रास असेल ना तरी देखील या उपायाने नक्कीच फायदा होणार आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.